श्री स्वामी समर्थ. मी पल्लवी, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर चला, आज आहे ना मला मक्का निंदायची होती, त्यामुळे मी मक्का निंदायला आलेले इथं. हे पहा, मक्कामध्ये किती गवत आहे. आणि आज मी तुम्हाला आहे ना आमच्या शेतामध्ये काय काय लावलेलं आहे ते पण दाखवणार आहे. तर चला, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर ही शेळ्यांसाठी मक्का टाकलेली आहे. आणि त्यानंतर आहे ना इकडं मुळे लावलेले आहे, तुम्हाला दाखवते. हे पहा, पूर्ण एक मोठा वाफा केलेला आहे आम्ही मुळ्यांसाठी. मुळे पण आमच्याकडून थोडे दाटच झाले लावायला. तर पहा, हे असे मुळे लावलेले, एक वाफा केलेला आहे मोठा. त्यानंतर आम्ही ना झेंडूचं बी टाकलेलं आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. हे पहा, हे झेंडूचं आहे ना बी टाकलेलं आहे, उतरलेलं आहे ते. हे जे छोटे छोटे दिसत आहे ते मुळे, सॉरी झेंडूचे रोप आहे ते आलेलं. तर एक वाफ आम्ही टाकलेले, म्हणजे दोन पुड्या टाकलेल्या आहे, एक लाल कलरच्या आणि एक पिवळा कलर टाकलेला आहे. अशा दोन पुड्या आम्ही लावलेल्या आहे इथं. इकडं मुळे लावलेले आहे आणि त्याच शेजारी आम्ही झेंडूचं बी पण टाकलेलं आहे. तर चला पुढं आपण आहे ना इथं चवळी केलेली आहे. हे पहा, ही अशी पूर्ण चवळी लावलेली आहे. चवळी पावसामुळं पिवळी पडू राहिली आता. आणि इकडं ही गवार लावलेली आहे. हे पहा, इकडे ही गवार लावलेली आहे. त्यानंतर इथं भेंडी लावलेली आहे, ही पूर्ण भेंडी लावलेली आहे. हे पहा, अजून झाडं छोटेच आहे. 8 दिवस झालेले भेंडी लावून पण. त्यानंतर आहे ना मिरची लावलेली, ती पण मी तुम्हाला दाखवते. मिरची आपली महिन्याची झालेली आहे.
हे पहा, तर इकडं मिरची लावलेली. मिरचीचे आम्ही 4 ट्रे आणले होते, तर 4 ट्रेमध्ये एवढे झालेले आहे आणि महिन्याची आपली मिरची झालेली आहे तयार. तर आमचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर पहा, अशी ही मिरची आपली आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करा नक्की. आणि पुढला व्हिडिओ तुम्हाला कसा टाकायचा शेतकऱ्यांचा तो पण तुम्ही सांगा. तर चला, मी आता इथंच एंड करते. भेटूया पुन्हा एका व्हिडिओमध्ये.